sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याचे सभोवती पदपथाच्या आवश्यक दुरुस्तीसाठी व इतर अनुषंगिक कामे पूर्ण होईपर्यंत रविवार बावीस जूनपासून राजकोट किल्ला पर्यटकांसाठी बंद राहणार आहे. पडझडीच्या घटनांमुळे आजूबाजूचा परिसर कोसळण्याच्या भीतीने सार्वजनिक बांधकाम विभागाने पर्यटकांना बंदी घातली आहे का, असा प्रश्न शिवप्रेमींना पडला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुतळ्याच्या परिसराचे निकृष्ट काम करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी केली.
सर. राजकोट किल्ल्यावर जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर काही दिवसापूर्वी खचला गेला होता. आज जे काम सार्वजनिक विभागाने केलंय त्या सार्वजनिक विभागाच्या कामा विभागावर च्या कामावर स्वतःचाच विभागाचा विश्वास नाही, हे आता बावीस जूनपासून पर्यटकांना बंदी आणल्यावरून दिसून येत आहे. कारण हा किल्ला आणि हा पुतळ्याचं स्मारक हे समुद्रापासून दूर आहे, समुद्राच्या पाण्याचा कुठलाही धोका नाही. परंतु जो शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा पुतळा गेल्या वेळी ज्याप्रमाणे स्मारक कोसळलं होतं त्यामुळे पुतळ्याच्या आजूबाजूचा भाग कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे शिवप्रेमींच्या मनामध्ये. आणि त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले वर्षानुवर्ष टिकतायत आणि शंभर वर्ष आयुष्य असलेल्या असलेले मुख्यमंत्री, इथले सगळे मंत्री सांगतात की ह्या पुतळ्याचं आयुष्य शंभर वर्ष आहे, तरी पण या पुतळ्यावर आजूबाजूचा परिसर कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे. खरं तर ही बंदी आणली तरी त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे आणि सी सी टी व्ही बसवले पाहिजे, जेणेकरून पुतळ्याचा पुतळ्याचं संरक्षण झालं पाहिजे. त्याचबरोबर या कामाबद्दल मुख्यमंत्र्यांनी अजूनही लक्ष टाकून या कामाबद्दल पडताळणी केली पाहिजे, जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.